PimpriChinchwad महानगरपालिका निवडणूक आणि प्रभाग क्रमांक वीस मध्ये आता बदलाची नाही, तर कामाच्या अनुभवावर आधारित नेतृत्वाची चर्चा सुरू आहे. गेल्या वीस वर्षांपासून कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता प्रभाग क्रमांक वीस मध्ये सातत्यानं सामाजिक कार्य करणारे नाव सौ वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे. महिला सक्षमीकरण, जनजागृती, शैक्षणिक उपक्रम आणि बचत गटांच्या माध्यमातून अनेक महिलांना स्वावलंबी बनवण्याचं काम त्यांनी केलं आहे. घराघरात जाऊन महिलांना संघटित करणं, आर्थिक शिस्तीचं महत्त्व पटवून देणं, मुलांच्या शिक्षणासाठी पालकांमध्ये जागृती निर्माण करणं हा केवळ प्रचार नाही, हा दोन दशकांचा प्रत्यक्ष अनुभव आहे. कासारवाडी येथे जन्म, पिंपरीत वास्तव्यास, बारावीपर्यंतचं शिक्षण आणि फॅशन डिझायनिंगचा डिप्लोमा. मात्र स्वतःपुरतं मर्यादित न राहता समाजासाठी काम करणं हीच त्यांची खरी ओळख आहे. माझा प्रभाग माझा परिवार या भावनेतून सौ वैजयंती ढेरंगे आजही प्रभागातील प्रत्येक सुखदुःखात सहभागी होत आहेत. या निवडणुकीत प्रश्न स्पष्ट आहे, फक्त आश्वासनं की प्रत्यक्ष काम, नवीन प्रयोग की अनुभवावर विश्वास? महिला नेतृत्व म्हणजे केवळ आरक्षण नव्हे, तर संवेदनशीलता, सातत्य आणि समाजाशी नातं. आणि हे नेतृत्व आज प्रभाग क्रमांक वीस मध्ये ठामपणे उभं आहे.
काय सांगाल ताई, अ, प्रभाग क्रमांक वीस मधून आपण निवडणुकीला समोर जात आहात. काय नेमकं आपलं विजन असणार आहे, काय प्रश्न घेऊन आपण या निवडणुकीला समोर जात आहात?
नमस्कार, मी सौ वैजयंती संदीप ढेरंगे राक्षे. गेले म्हणजे माझा जन्म कासरवाडीत झाला आहे. गेले मी बरेच वर्ष आम्ही ह्या प्रभागात वीस मध्ये राहत आहे. माझे मिस्टर संदीप ढेरंगे यांच्याबरोबर मी सामाजिक कार्यात गेले पंचवीस वर्ष काम करत आहे. आ- आम्ही मेडिकल चेकअप किंवा सामाजिक अ, कार्य, मुलांना मुलांचं शिक्षण दत्तक अ, घेतलेलं आहे. असे बरेच का कार्यक्रम आम्ही अ, केलेले आहेत. त्याचप्रमाणे आम्ही, माझे मिस्टर आणि मी, आम्ही सामाजिक क्षेत्रात अ, बऱ्यापैकी कार्यरत आहोत. अ, समाजातली अ, प्रत्येक काही अडचणी असले तर माझे पती आणि मी दोन्ही मिळून आम्ही समाजामध्ये अ, कार्यरत आहोत. कोणत्याही अडचणी असू दे तर आम्ही त्यांच्या मदतीला असतो नेहमी.
प्रभाग क्रमांक वीस मध्ये नेमके असे प्रश्न, ज्वलंत प्रश्न कुठले तुमच्या डोळ्यासमोर आहेत, ते तुम्हाला त्या सोडवण्यासाठी तुम्ही महानगरपालिकेत जाण्याचा हा निर्धार घेतलेला आहे?
हो, नक्कीच. मी आता प्रभागात प्रभाग वीस मध्ये अ, मी जेव्हा अ, फिरत आहे, घर टू घर जेव्हा मी जात आहे, तर मग महिलांच्या बऱ्याच समस्या आहेत. पाणी, रस्ता आणि मुलांचे अ, तरुण मुलं जी आहेत त्यांचे रो बेरोजगार, असे मी बरे बरेच अ, प्रश्न पाहिलेले आहेत. मला त्या प्रश्न अ, नगरपालिकेमध्ये पोचवायचे आहेत.
आपल्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणात म्हाडांच्या घरं आहेत आणि म्हाडांच्या घराचा आता रिडेव्हलपमेंटचा जे विषय समोर येत आहे निवडणुकीत, परंतु याला सोडवण्यासाठी आपण कसं प्रयत्न करणार आहोत?
नक्कीच मी आता नगरपालिकेत जेव्हा जाईल तेव्हा म्हणजे जेव्हा निवडून येईल तेव्हा त्याच्यावर आपण न- नगरपालिकेच्या अ, अधिकाऱ्यांशी समन्वय साधून त्याच्यावर आपण अ, प्रश्न सोडू शकतो.
कशा प्रकारची तुमची तयारी सध्या सुरू आहे आणि जनतेचा कसा प्रतिसाद तुम्हाला?
अ, जनतेचा मला खूप छान परिते अ, प्रतिसाद आहे. मी गेले कासरवाडीत माझा जन्म झाल्यामुळे मला प्रत्येक व्यक्ती किंवा नागरिक मला ओळखतात. तसेच पिंपरीत, तसे वल्लभनगरमध्ये अ, माझे सगळेच रिलेटिव्ह किंवा माझे अ, आहेत बऱ्यापैकी ओळखीचे. तर मी त्यांना त्यांच्या मदतीने किंवा त्यांचे काय जे काय अडचणी आहेत त्यांना हे करणार आहे.
काय आव्हान करणार आहे आपण प्रभाग क्रमांक वीस मधल्या मतदार राजांना?
मी एवढंच आवाहन करेल की नाही का अ, आपल्या समा प्रभागातील अडचणी सोडवण्यासाठी मला एक संधी द्या. आपण अ, एकत्र मिळून कामं करूया.